नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक एकवीस या काळाच्या भाळावरती उत्तम कोळगावकर यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया या काळाच्या भाळावरती या कवितेचा स्वाध्याय, प्रश्न व त्यांची उत्तरे. प्रश्न एक, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. एक, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर, नवीन स्वप्ने साकारण्यासाठी या आताच्या काळावर तुझ्यातल्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव. तुझ्या अमाप कष्टांतून या समाजात माणुसकीचा मळा फुलव. तुझ्या तेजस्वी विचारांच्या सूर्यफुलांच्या बागा फुलवून ज्ञानाचा उजेड घरोघरी पोहोचव. खळाखळा समृद्धीच्या नद्या वाहू देत, असे प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे. दोन, पानकळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? उत्तर, काट्याकुट्यांनी व अडचणींनी भरलेल्या वाटा जिद्दीने चालत पुढे पुढे गेले पाहिजे. याच वाटा माणसाला आपोआप पाऊस भरून आलेल्या आकाशाकडे घेऊन जातील. असे केल्यामुळे जेव्हा दुःखाच्या उन्हाच्या झळा संपून जातील तेव्हा पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. तीन, नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर, इथे दुःखाचा अंधार दाटला आहे. तो भेदण्यासाठी दुःखावर मात करून नवविचारांची पहाट आणायला हवी. या धर्तीवरच्या माणसाचे ललाट उजळणारी पहाट व्हायला हवी. जुन्या बुरसटलेल्या विचारांनी दिशा कोंदलेल्या आहेत, म्हणून नवीन दिशा शोधायला हवी असे कवी सांगत आहे.
प्रश्न क्रमांक दोन. आणि फुलू दे तुझ्यातून घामाच्या मानवतेचा इथे मळा या ओळीचा अर्थ लिहा. उत्तर, अज्ञानाच्या, विषमतेच्या आणि बुरसटलेल्या प्रथांच्या अंधकारात इथली मानवता झाकोळली आहे. नवीन तरुण पिढीने अपार कष्ट करून नवविचारांची बाग फुलवायला हवी. अथक कष्टानेच इथला माणुसकीचा मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. प्रश्न क्रमांक तीन. मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती आठ दहा वाक्यात लिहा. उत्तर, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ. पद्मश्री सिंधुताई सपकाळ या भारतातील थोर सामाजिक कार्यकर्त्या होत्या. विशेषतः अनाथ मुलांचे संगोपन करण्याच्या कार्यासाठी त्या ओळखल्या जातात. अनाथ मुलांना सांभाळून त्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी सिंधुताईंनी ममता सदन संस्था व अशा अनेक संस्था स्थापन केल्या. अनाथ व बेवारस मुलांना शिक्षण, भोजन, कपडे इत्यादी सुविधा मिळण्यासाठी त्या झिजल्या. अशा अनेक मुलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी केले. प्रश्न क्रमांक चार. तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. उत्तर, इतरांना मदत होईल अशी खालील कामे आपण करू शकतो. आईचे काम ऐकून तिच्या कामात तिला मदत करू शकतो. आपल्या लहान भावंडांचा प्रेमाने सांभाळ करू शकतो. वृद्ध व्यक्तींना रस्ता ओलांडण्यात मदत करणे, त्यांना त्यांच्या कामात सहकार्य करणे, साठवलेल्या पैशातून गरीब वर्गमित्राची फी भरेन, वह्या पुस्तके गरीब विद्यार्थ्यांना पुरवणे, झाड लावून ते वाढवणे, उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पाणी ठेवणे. प्रश्न क्रमांक पाच. कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो, तशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? उत्तर, सर्वांची दुःखे दूर व्हावीत, विषमता नष्ट व्हावी, मानवतेचा प्रसार व्हावा, अज्ञान दूर व्हावे, सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, सर्व धर्म समभाव नांदावा, राष्ट्रीय एकात्मता साधावी आणि बंधुभाव वाढावा.
प्रश्न क्रमांक सहा. खालील कवितेच्या ओळींचा अर्थ लिहा. एक. सूर्यफुलाच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. या ओळींचा अर्थ आहे सूर्यफुले सूर्याकडे सन्मुख असतात, जणू ती सूर्याचे तेज आपल्यात साठवतात. म्हणून सूर्यफुलांच्या बागेतला प्रकाश प्रत्येक घरात यावा असे कवीला वाटते. दोन. काट्यांमधल्या वाटांमधूनही चालत जातो पुढे पुढे. कवितेच्या या ओळींचा अर्थ आहे काट्याकुट्यांच्या वाटांमधून म्हणजेच अडचणींच्या मार्गांमधून तू पुढे पुढे चालत जा, अडचणींवर मात कर. तीन. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट. या ओळींचा अर्थ आहे दुःखरूपी अंधार पायदळी तुडवत जा व नवीन विचारांची सुखकारक पहाट घेऊन ये. चार. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा. कवितेच्या या ओळींचा अर्थ आहे उच्च विचारांच्या उंच आभाळात भरारी मारून तू जीवनाच्या नवीन दिशांचा शोध घे, त्यांचा तपास लाव. प्रश्न क्रमांक सात. पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधा व लिहा. कपाळ. कपाळ या अर्थाचा कवितेत आलेला समानार्थी शब्द आहे भाळ. प्रयत्न, यत्न. आकाश, नभ. पृथ्वी, धरा. सकाळ, उषा. दगड, शिळा. पाऊस, पानकळा. कष्ट, श्रम. प्रश्न क्रमांक आठ. कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. टिळा, मळा. करी, घरी. खळखळा, पानकळा. धरणी, करणी. देऊन, जाऊन. पहाट, ललाट. दिशा, उषा. नेतील, जातील. प्रश्न क्रमांक नऊ. कणाकणाला म्हणजे प्रत्येक कणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. घराघराला, क्षणाक्षणाला, दारादाराला, पाना पानाला, पावला पावलाला, चाका चाकाला, नखा नखाला, चराचराला.
प्रश्न क्रमांक दहा, विरुद्धार्थी शब्द लिहा. नवी, जुनी, सुंदर, कुरूप, उजेड, अंधार, उंच, खोल, ऊन, सावली, अलगद, जलद, पुढे, मागे, नित्य, क्वचित. प्रश्न क्रमांक अकरा, नवी स्वप्न, नवी पहाट, नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. नवी स्वप्ने. नवी स्वप्ने म्हणजे उज्ज्वल भविष्य. नवी पहाट. नवी पहाट म्हणजे नवे आयुष्य, नवी आशा या अर्थाने कवितेत आले आहे. नव्या दिशा. नव्या दिशा म्हणजे नवीन मार्ग या अर्थाने कवितेत हे शब्दसमूह वापरले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील या काळाच्या भाळावरती उत्तम कोळगावकर यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या काळाच्या भाळावरती या कवितेचा हा स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.